आज आहे रविवार आणि आपण चाललो आहोत खंडोबाच्या दर्शनासाठी. वाडा या गावाकडून राजगुरुनगरला जाताना कडधे गावाजवळ खंडोबाचे मंदिर आहे. आपण धरण परिसर सोडून पुढे आलो आहोत. जवळच आपल्याला मंदिर दिसेल. येथे दरवर्षी माघ शुद्ध पौर्णिमा तसेच चैत्र शुद्ध पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. यात्रेमध्ये बैलगाड्यांच्या शर्यती पण असतात आणि हा आहे बैलगाड्यांच्या शर्यतीसाठीचा घाट. श्री खंडोबा हे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील लोकप्रिय हिंदू दैवत आहे. हे दैवत महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. जेजुरीसारख्या ठिकाणी अनेक वेळा यात्रा भरते. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी श्री खंडोबा यांनी ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध केला. त्यावेळी सर्व देवी देवतांनी चाफ्याच्या फुलांचा वर्षाव केला आणि म्हणूनच याला चंपाषष्ठी असं म्हटलं जातं. मणिमल्लाचा वध करून श्री खंडोबा लिंगरूपात प्रकट झाले, म्हणून मार्गशीर्ष प्रतिपदा ते मार्गशीर्ष षष्ठी असे 6 दिवस खंडोबाचे नवरात्र साजरे केले जाते. जेजुरीसारख्या ठिकाणी पहिली यात्रा सोमवती अमावस्येला असते, दुसरी असते चंपाषष्ठीची मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला, तिसरी चैत्र पौर्णिमेची, चौथी पौष पौर्णिमेची, पाचवी महाशिवरात्र, सहावी माही पौर्णिमेची, अशा प्रकारे यात्रा भरतात. तसेच रविवार हा श्री खंडोबांचा दिवस आहे आणि त्या दिवशी सुद्धा यात्रेचं स्वरूप असतं. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे, भव्य मंडप आहे.
खंडोबा माझा भक्ताचा राजा, खंडोबा माझा भक्ताचा राजा, नांदीगड जेजुरी, नांदीगड जेजुरी. भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
भक्ताच्या हाकीला येई दुष्ट दैत्य मारून जाई, भक्ताच्या हाकीला येई दुष्ट दैत्य मारून जाई. म्हणी त्याच्या तुझा भाव नाही, भक्ताला तारून नेई.
भक्ताला तारुण नेई, भक्ताला तारुण नेई.
खंडोबाची तळी भरण्याची परंपरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते.
संकट काळी धावून जाई, हात ठेवितो शिरी, हात ठेवितो शिरी.
थोडाफार फरकाने खालीलप्रमाणे सर्वत्र खंडोबाची तळी भरली जाते. सदानंदाचा येळकोट, भैरीनाथाची चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार अशी सुरुवात करून अतिशय जल्लोषात उत्साहात तळी भरली जाते.
कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
कुटुंबातील सर्व व्यक्ती डोक्यावर फेटे, टोपी इत्यादी धारण करून सर्वजण ताम्हणाला हात लावून 3 वेळा खालीवर करत उद्घोष करतात. पहिली उद्घोषणा केल्यानंतर खोबऱ्याच्या वाटीचे तुकडे केले जातात, भंडारा मिसळला जातो व पुन्हा पहिल्यासारखीच घोषणा करत तळी भरली जाते. शेवटी अंबाबाईचा उदो उदो केला जातो.
जाऊन गुप्त रूपान मागे वारी,
गुप्त रूपान मागे वारी, गुप्त रूपान मागे वारी.
असा देव भोळा भाव, असा देव भोळा भाव, जाणतो अंतरी, जाणतो अंतरी. भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
कासव. कासव हे प्रत्येक मंदिराच्या दर्शनी भागात गाभाऱ्याच्या समोर आपल्याला दिसतं. हे एक संयमाचं प्रतीक आहे. प्रत्येक माणसाने मंदिरात जाताना शांत चित्ताने आणि संयमाने जावे असंच हे सांगत असतं.
खंडेरायाची करता भक्ती संसारी मिळेल हो मुक्ती, खंडेरायाची करता भक्ती संसारी मिळेल हो मुक्ती. पुण्य करावे यथाशक्ती, ऐका छगन बंधूची युक्ती.
ऐका छगन बंधूची युक्ती, ऐका छगन बंधूची युक्ती.
करता भक्ती मिळेल मुक्ती, करता भक्ती मिळेल मुक्ती. सुख येईल संसारी, सुख येईल संसारी. भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
खंडोबा माझा भक्ताचा राजा, खंडोबा माझा भक्ताचा राजा, नांदीगड जेजुरी, नांदीगड जेजुरी. भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी, भक्ताचा कैवारी न माझा भोळा शिव मल्हारी.
ये खंडोबा देव हा झाला या परसन.
खंडोबा देव हा झालाय प्रसन्न.
आणि काल रातीला दिलं या दर्शन.
काल रात्रीला दिलया दर्शन.